क्रीडा व सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीने 21 ते 23 मार्च दरम्यान नवी मुंबई महानगरपालिका चषक राज्य अजिंक्यपद व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. 3 दिवसीय या स्पर्धेत 16 पुरुष व 8 महिला संघातील अंतिम पुरुष व महिला विजेता संघ हा राष्ट्रीय पातळीवर महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणार आहे. या स्पर्धेचं उद्घाटन नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे आणि सह पोलीस आयुक्त संजय सिंह येनपुरे यांच्या हस्ते झाले. अशा प्रकारच्या राष्ट्रीय स्पर्धा भरवणारी नवी मुंबई महानगरपालिका ही पहिली महापालिका ठरली आहे.
निश्चितच एक खूप अभिमानाची बाब आहे आणि आनंद पण होतो, कारण आपण ज्यावेळेस खेळाला उत्तेजन देण्याची, ज्यावेळेस प्रोत्साहन देण्याच्या आपण ज्यावेळेस चर्चा करतो, तर त्यावेळेस कुणीतरी त्याला त्याच्या पाठीशी उभं राहावं लागतं. आणि मला याच्यात आनंद आहे की नवी मुंबई महानगरपालिकेला राज्य व्हॉलीबॉल स्पर्धेचे जे अध्यक्ष आहेत, माझ्यासमोर उभे असलेले विजयजी डांगरे, सचिव संजय नाईक आणि आपले उपाध्यक्ष वनमाळी साहेब आणि त्यांचे सर्वच सहकारी जे आहेत, त्यांनीसुद्धा याच्यामध्ये खूप सपोर्ट त्याच्यामध्ये केला आणि त्यांना आम्ही एक आशा दिली की ह्या महानगरपालिकेमार्फत आपण ह्या स्पर्धा आयोजित करू आणि खूप कमी वेळामध्ये या स्पर्धा आपण, आणि ही राष्ट्रीय निवड चाचणी आहे. आज जे आपल्या जिल्ह्यामधून जे काही सगळे संघ आलेत, या संघामधून 16 संघामधून एक पुरुष संघाची निवड होईल आणि 8 महिला संघामधून एक महिला संघाची निवड, हे आपले राष्ट्रीय पातळीवर आपले महाराष्ट्राचं ते प्रतिनिधित्व करतील. मला खात्री आहे की याच्यामधून एक चांगले खेळाडू पुढे आपल्या राज्यामध्येच होतील, पण आपल्या देशासाठी सुद्धा येतील आणि एक आपण ह्या खेळाला सुद्धा चांगलं प्रोत्साहन देऊ शकू.
आज ग्राउंडवर आलो तेव्हा इथल्या ग्राउंडचा मातीचा सुगंध, इथले खेळाडू जे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांच्यामुळे आलेली या परिसराला शोभा, इथल्या तरुणांचा उत्साह, याच्यामुळे आज असं वाटतंय की क्रीडानगरी म्हणून नवी मुंबई नावारूपाला यावी. आता काही दिवसांनी आपल्याकडे DY Patil स्टेडियमला मोठा फुटबॉलचा एक सामना पण होतो आहे, ज्याच्यात आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू येत आहेत. तर असं चांगल्या पद्धतीच्या कार्यक्रमांचं, स्पर्धांचं जर आयोजन आपल्या भागामध्ये झालं तर निश्चितच याच्यामधून आपले जे तरुण मुलं आहेत तर ते प्रेरणा घेतील, ते घर सोडून ग्राउंडवरती येतील आणि ग्राउंडवरती जीवनाच्या खडतर परिस्थितीमध्ये कसं राहायचं उभं, कसं लढायचं, कसं यशस्वी व्हायचं याचे ते धडे गिरवतील. ही स्पर्धा, ही सिलेक्शन ट्रायल्स आहेत, या 23 तारखेपर्यंत चालणार आहेत. माझी सर्व नवी मुंबईवासियांना विनंती आहे की येथे मोफत प्रवेश आहे आणि कृपया आपण या ठिकाणी आपल्या मुलांना घेऊन या आणि त्यांना जीवनाचा, खेळाचा आनंद हा इतर आनंदांपेक्षा किती वेगळा आहे आणि किती महत्त्वपूर्ण आहे याचं एक उदाहरण या ठिकाणी घालून द्या.